हॅलो,
आमदार साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला सर.
सुनील मतबरे बोलतोय.
हो सर, नमस्कार, बोला.
तर अ, आजच अ, काही चर्चा अशी चालू आहे की आपण शिंदे सेनेत प्रवेश केलात, तर काय हे सत्य आहे का आपण शिंदे सेनेत प्रवेश केलात?
अ, सर्वप्रथम सर, एकनाथजी शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि आज घडीला माझ्या नांदेड जिल्ह्यातील देगलूर बिलोली या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांना अतिशय त्रासातनं जावं लागत आहे. गेले काही महिने वर्षभर झालं अवकाळी पावसाच्या संकटामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. त्यामध्ये गेल्या सन दोन हजार तेवीस मध्ये जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या, पिकांचं मोठ्या प्रमाणात शंभर टक्के नुकसान झालं. त्याची मदत अजून अजूनही शासनाने शेतकऱ्यांना दिलेली नाही. हा एक विषय होता. आणि दुसरा विषय, एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शासनाने एक निर्णय केला. त्या निर्णयामध्ये ई पीक पाहणी करून सोयाबीन आणि कापूस या पिकांसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार प्रमाणे अनुदान देण्याचं शासनाने सांगितलं. मी काल एकनाथजी शिंदे साहेबांना भेटून या संदर्भात विनंती केली की ई पीक पाहणी या संदर्भातली जी अट आपण शासनाने जी केलेली आहे शेतकऱ्यांच्या संदर्भात, ती अट शिथिल करून, रद्द करून त्याऐवजी सरसकट शेतकऱ्यांना ती मदत करण्यात यावी असं मी त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना त्या ठिकाणी निवेदन देऊन विनंती केली.
अच्छा, तर साहेब अ, नेहमी असे अ, चर्चा चालू असतात, कधी आपण भाजप प्रवेश, कधी सेने प्रवेश, तर अ, ह्या संदर्भात
मी कुठल्याही मी माझी कुठलीही सर मी या संदर्भात मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, माझी कुठलीही राजकीय चर्चा, राजकीय भेट कुठलीही झालेली नाही. त्या केवळ एक बिनबुडाचे एक केलेले चर्चा आहेत, मला आरोप आहेत, त्या आरोपांचं मी या ठिकाणी खंडन करतोय आणि त्या आरोपांना मी कुठेहीच त्या संदर्भात मी कुठेच ते त्याला खतपाणी देत नाही, वाव देत नाही.
तर मतदारसंघात अशी पण चर्चा आहे की काँग्रेसच्या कुठल्याही मिटिंगला आपण हजर राहत नाही, त्याविषयी आपण काय सांगाल?
या संदर्भात बोलले जाणाऱ्या गोष्टी अतिशय चुकीच्या आहेत. मी मागे काँग्रेसच्या बैठकीत गेलेलोही होतो, काही कारणास्तव मी गेलेलो नाही, त्या संदर्भात मी त्या ठिकाणी पक्षास मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि काँग्रेस पक्षानेही या संदर्भात अविश्वास कुठे दर्शवू नये माझ्यावरती. माझा बॅनरवरती जो फोटो आहे तोही काही ठिकाणी वगळण्यात येतो, तो त्या ठिकाणी हा एक विषय काँग्रेसच्या संदर्भात मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. या गोष्टी खूप थोड्याशा टाळण्यात याव्यात.
तर पुढचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आपण असाल असं वाटतं आपल्याला?
जे पक्ष जो आदेश देईल त्यानुसार आपण काम करू.
तर धन्यवाद आमदार साहेब की आपण आमच्या चॅनलला मुलाखत दिलीत, याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.